नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वास्तुशास्त्राच्या काही टिप्स पाहणार आहोत की ज्यामुळे त्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमच्या शंभर टक्के समस्या सुटण्यास मदत होईल. तर या कोणत्या टिप्स आहेत ज्या तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे, त्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो, म्हणजेच तुम्हाला असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यास मदत होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता सर्वात पहिली गोष्ट ती म्हणजे आपण घराबाहेर जाताना नेहमी आपल्या कपाळावरती हळद किंवा केशर यांचा टिळा लावायचा. यामुळे काय होतं तर यामुळे आपल्या घरामध्ये श्रीमंती येते बघा. म्हणजे आपण कोणत्याही कार्यासाठी घराच्या बाहेर जाऊ तेव्हा त्या कार्यामध्ये आपल्याला यश मिळतं आणि मग आपणच श्रीमंती येऊन जाते. म्हणून आपण घरातून बाहेर पडताना हळद किंवा केशर यांचा टिळा लावून जायचा आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ती म्हणजे <clears throat> रोख रक्कम जेव्हा आपल्या हातात पडते, म्हणजे जेव्हा आपल्या पगाराचा दिवस असतो, आपली सॅलरी होते, तर ज्या दिवशी पगार होतो त्या दिवशी तो आणून आपण आपल्या देवापुढे सर्वप्रथम ठेवायचा. कुठल्याही परिस्थितीत त्यातील एक रुपयाही आपण खर्च करायचा नाही. दुसऱ्या दिवसापासून तुम्ही खर्च करू शकता, पण त्या दिवशी मात्र पूर्ण दिवसभर, किंवा आता समजा जर तुम्ही सकाळी पगार तुमचा घेऊन आलाय कॅशमध्ये, तर ती कॅश आपण आपल्या कोणती जी कोणतीही जी देवता आहे, आपण ज्या देवतेला मानतो त्या देवतेच्या पायाजवळ, चरणाजवळ आपल्याला ती रक्कम ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून आपण ती खर्च करायला सुरुवात करायची. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट ती म्हणजे बुधवारी कोणालाही पैसे उधार द्यायचे नाहीत. का का द्यायचे नाहीत? कारण बुधवारी जर आपण पैसे कोणाला उधार दिले तर ते बुडतात आणि वसुलीला सुद्धा त्रास होतो. तर तुम्ही म्हणाल मग कोणता चांगला दिवस आहे, तर गुरुवारी पैसे देणं चांगलं असतं किंवा मंगळवारी सुद्धा तुम्ही कर्जाचे पैसे देऊन कर्जफेड करू शकता किंवा शुक्रवारी कर्जफेड स्थितीत सुधारणा सुद्धा होऊ शकते, म्हणून तुम्ही शुक्रवारी सुद्धा देऊ शकता. मंगळवारी पैसे किंवा कर्ज जर तुम्ही घेतलं तर ते लवकर फिटत नाही, म्हणून या दिवशी तुम्ही कोणाकडून पैसे किंवा कर्ज सुद्धा घेऊ नका. शक्यतो घेण्यासाठी त्या दि-, तो दिवस मात्र तुम्ही टाळू शकता. त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे संध्याकाळच्या नंतर जेव्हा दिवे लागतात तेव्हा दिवे लागण्याच्या वेळेला आपण कोणालाही घरामधून आपल्या पैसे द्यायचे नाहीत, कारण तसं जर केलं तर राहूच्या होऱ्यामध्ये पैसे देणं म्हणून राहूच्या काळामध्ये जर आपण पैसे दिले तर ते पैशाची देण्याघेण्याचे व्यवहार व्यवस्थित होत नाहीत आणि त्यामुळे नंतर आपल्यालाच त्रास होतो. म्हणून आपण संध्याकाळी दिवे लावण्याच्या टायमिंगमध्ये कोणालाही पैसे द्यायचे नाहीत. त्याच्यानंतर सूर्यास्ता अगोदर एखादी मोठी वस्तू तुम्हाला जर खरेदी करायची आहे तर ती कधी करावी, तर सूर्यास्ताच्या अगोदर. सूर्यास्तानंतर तुम्ही मोठी खरेदी केल्यास, त्याचे पैसे दिल्यास तुमच्या घरामधील लक्ष्मी नाश पावते असं मानण्यात येतं. म्हणून वास्तुशास्त्रानुसार तुम्हाला जेव्हाही खरेदी करायची असेल तेव्हा तुम्ही ती सकाळीच करा, दिवसा अगोदरच करा, संध्याकाळी सूर्यास्तानंतर करू नका. दिवा, पुढची गोष्ट ती म्हणजे दिवा किंवा समई जेव्हा आपण लावतो आपल्या देवघरामध्ये तेव्हा त्या ज्योतीचं तोंड जे असतं ना, ते मुख जे असतं ते उत्तरेकडे करावं. यामुळे काय होतं, आपल्यावर लक्ष्मी प्रसन्न होते, लक्ष्मी माता प्रसन्न होते. आणि जर तुम्हाला सुखप्राप्ती व्हावी असं वाटत असेल तर तुम्ही या दिव्याच्या वातीचं जे तोंड आहे ते पूर्वेकडे करायचं. त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे आपल्या कपाळावरती आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा ती देवपूजा पूर्ण होण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे आपण देवपूजा करायला बसलो तेव्हा सर्वप्रथम आपल्या कपाळावरती मधल्या बोटानं गंध लावायचा आणि त्याच्यानंतर देवपूजा करायला सुरुवात करायची. यामुळं आपली देवपूजा पूर्ण होते. म्हणून आपण सर्वप्रथम आपल्या कपाळी गंध लावायचा. त्याच्यानंतर पुढची टीप ती म्हणजे पैशासंबंधी कामासाठी निघताना जेव्हा आपण पैशासंबंधी कोणतंही काम असेल जेव्हा घराबाहेर निघतो ना तेव्हा घराबाहेर निघताना उजवा पाय सर्वप्रथम घराबाहेर टाकायचा आणि मग निघायचं. आणि गणेशाला म्हणजे गणपती बाप्पांना एक लाल फूल मंदिरात व्हायचं आणि समोर आलेल्या अपंग भिकाऱ्याला किंवा वृद्ध भिकाऱ्याला कोणालाही तुम्ही पैसे द्यायचे, त्यांचं मन, त्याचं जे काही मन आहे ते संतुष्ट करायचं. म्हणजे काय होतं, आपले कोणतंही काम ज्या कामासाठी आपण निघलो आहोत ते काम पूर्ण होतं आणि त्या कामामध्ये सुद्धा आपल्याला यश मिळतं. म्हणून आपण हा उपाय करायचा आहे. त्याच्या घरामध्ये एक आपण सवय लावायची बघा, सर्वांना, घरातील सर्व व्यक्तींना श्री स्वामी समर्थ हा जप किमान एकशे आठ वेळा घरातील कोणत्याही एका व्यक्तीने तरी किमान रोज एक वेळा एकशे आठ वेळा हा जप करायचा आहे. जर शक्य असेल तर रोज एक हजार वेळा हा जप करा, यामुळे तुम्हाला निश्चितच धनलाभ होईल. आता पुढची टिप्स ती म्हणजे घरातून कामानिमित्त बाहेर पडताना तुमचा शर्टचा जो वरचा खिसा आहे त्यामध्ये थोडे तरी तुम्हाला पैसे ठेवायचे आहेत. मोकळ्या खिशाने तुम्ही कधीही घराबाहेर पडू नका, कारण पैसा पैशाकडेच खेचला जातो हे शाश्वत सत्य आहे. म्हणून आपण जेव्हा घराबाहेर पडतो नोकरी व्यवसायासाठी तेव्हा जाताना खिशामध्ये थोडी रक्कम ठेवायची आणि मगच घराबाहेर पडायचं.
पुढची टिप्स ती म्हणजे घराच्या किंवा दुकानाच्या दरवाजाला पायाने स्पर्श करायचा नाही. आपला उंबरठा जो असतो त्या उंबरठ्यावरती सुद्धा आपण कधीही पाय द्यायचा नसतो घरात येता जाता. नेहमी आपण उंबरठ्याच्या आतमध्ये पाऊल ठेवायचं किंवा उंबरठ्याच्या बाहेर पाऊल ठेवायचं येता जाताना. ही एक गोष्ट तुम्ही काळजीपूर्वक लक्ष देऊन करायला हवी. त्याच्यानंतर पुढची टिप्स ती म्हणजे रोज सकाळी पूजा झाल्यानंतर आपल्या घरामध्ये शंख न विसरता फुंकायचा, कारण घरात वास्तव्यात असलेली अलक्ष्मी म्हणजे लक्ष्मीची मोठी बहीण जी असते ती काढता पाय घेते आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये चिरंतर नांदते. त्यामुळं तुम्ही दररोज नित्य नियमाने घरामध्ये शंख न विसरता फुंकायचा आहे आणि घंटानादसुद्धा करायचा आहे. देवपूजा करत असताना घंटा वाजवायची आणि शंखसुद्धा फुकायचा आहे. तर या होत्या काही महत्त्वाच्या वास्तु टिप्स, या नक्की तुम्ही फॉलो करा आणि बघा तुम्हाला तुमच्या घरामध्ये वातावरणामध्ये बदल झालेला दिसून येईल. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.